नमस्कार, माझं नाव सुवर्णा गणपत पाटील. मी अनैतिक मानवी व्यापार प्रतिबंधक कक्ष, पुणे शाखा, मुंबई ब्रांचला कार्यरत आहे. ह्या आपल्याकडे महिला असतात आणि ज्या अल्पवयीन मुली असतात, तर तर ह्या अनैतिक व्यापार प्रतिबंधकमध्ये ज्या व्यवसाय असतो तर त्यामध्ये त्या काम करत असतात. तर त्याच्यातून आम्ही आतापर्यंत सत्तर ते ऐंशी महिलांची आम्ही सुटका केलेली आहे. तर त्यामध्ये म्हणायला गेलं तर म्हणजे त्यामध्ये आम्ही दहा ज्या महिला होत्या त्या विदेशातून आलेल्या आणि त्या इथे व्यवसाय करायच्या, त्यांची पण आम्ही सुटका केलेली. आणि पंचवीस महिला होत्या ज्या म्हणजे अल्पवयीन मुली होत्या, तर त्यांनाही आम्ही त्यांची सुटका करून त्या दलदलीतून त्यांना आपण बाहेर काढण्याचा प्रयत्न करत असतो. हेच आमचं काम आहे. त्याच्यामध्ये दीडशे ते दोनशे आरोपी आम्ही अटक सुद्धा केलेले आहे.
मी मालवणी येथे कारवाई केली होती. त्याच्यामध्ये अ- अल्पवयीन मुलीला आम्ही मुक्त केलं होतं. तर तिची आईच तिचा व्यापार करत होती. तर आम्हाला खबर मिळाली, तसं आमचा स्टाफ आम्ही गेलो, तर तिला आम्ही अ, घेतलं ताब्यामध्ये आणि जे काही आरोपी असतील त्यांच्या विरुद्ध अ, केस दाखल करून अ, गुन्हा चालू आहे त्याचा. आणि
आम्ही एक केस केलेली, म्हणजे ती मुलगी वेश्या व्यवसायामध्ये तिला जबरदस्ती आणलं गेलेलं. ऍक्च्युली ती आलेली होती बांगलादेशवरून आलेली होती. तिला सांगितलेलं की म्हणजे तुला आम्ही जे पार्लर क्षेत्रामध्ये ज्या काम करतात त्या क्षेत्रामध्ये तुला आम्ही तुम्हाला काम मिळवून देऊ, अशी तिची फसवणूक करून आणलेली त्या मुलीला. आणि त्या मुलीला काहीच माहिती नव्हतं की मी इथे मुंबईत येऊन काय काम करणार आहे किंवा काय नाही. ती ती पूर्णपणे अननोन होती की मला काम मिळणार आहे की ते पार्लर क्षेत्रामध्येच मिळणार आहे. तर तिला इथे आणल्यानंतर तिच्याकडून त्या वेश्या व्यवसायाचे जे कामकाज आहे ते तिला करून घेत घ्यायला सुरुवात केली तिने. त्या दरम्यान तिला तिचे जेवण न द्यायचे, मारहाण करायचे आणि त्या कामाची तिला जबरदस्ती तिथे करायला सुरुवात केली त्यांनी. मग तिने त्या मुलीने सुद्धा असा म्हणजे इतका सहभाग छान केला की म्हणजे तिने तिथल्या वायफाय वरून आहे ना की तिच्या मिस्टरांना फोन लावला. तर मग तिच्या मिस्टरांनी तिकडच्या एनजीओना संपर्क साधला. त्या एनजीओनी परत आपल्या ब्रांचशी संपर्क साधला आणि त्या दरम्यान आम्ही त्या बांगलादेश मुलीची आम्ही सुटका केली.
महिला म्हणून जेव्हा मी त्या मुलींना रेस्क्यू केलं आणि जेव्हा आम्ही त्यांना सोडवलं, तो आनंद वेगळाच असतो. एक पोलीस खात्यामध्ये येऊन काहीतरी वेगळं करतोय, त्याचं अभिमानास्पद जे प्राऊड फिलिंग असतं ते ह्या ह्या ब्रांचने मला शिकवलं.
माझ्याकडून अशी काहीतरी चांगली कामगिरी होतीये की ज्या वेश्या व्यवसायात खरंच त्या दलदलीमध्ये अडकलेल्या मुली आहेत, महिला आहेत, अल्पवयीन मुली आहेत, की त्यांच्यावरून जबरदस्ती ते काम करून घेतलं जातं आणि ह्यांचा उदरनिर्वाह केला जातो. तर त्याच्यातून आम्ही सुटका करतोय ते मला खूप प्राऊड फील वाटतं.